नमस्कार मैत्रिणींनो, तुमचं स्वागत आहे आपल्या आवडत्या विदर्भाची चव या चॅनलमध्ये. तर रेसिपी बघून तुम्हाला कळलंच असेल, तर आज आपण बनवणार आहोत कांद्याच्या पातीचे मुठे. ही रेसिपी आमच्या विदर्भातली म्हणजे फेमसच रेसिपी आहे. तर त्याच्यासाठी आपल्याला लागणार आहे कांद्याची पात. ही छान बारीक बारीक आणायची आपण बाजारातून. तुम्हाला जिथे भेटली तिथून घेऊन या कांद्याची पात, पण छान बारीक बारीक असो असली पाहिजे. मला थोडीशी ठोकळच भेटलेली ही, पण कांद्याची पात म्हणजे ही जर बारीक असेल तर छान लागतात मुठे. तर आपण आता कांद्याची पात ही छान बारीक बारीक चिरून घेतली आहे आणि तिला छान स्वच्छ धुवून घेतलेली आहे. आता आपल्याला ही मिक्स करून घ्यायची आहे. त्यासाठी आता आपल्याला एका भांड्यामध्ये ही सगळी कांद्याची पात घालून घ्यायची आहे आपल्याला. ही छान धुतल्यानंतर चाळणीमध्ये निथळू द्यायची, याच्यामधले पूर्ण पाणी निघालं पाहिजे. आणि त्याच्यानंतर आता आपल्याला एक ते दीड पाव छान टमाटर घालून घ्यायचे आहे. तुम्ही छान लाल लाल टमाटर घालू शकता. मला तेवढे टमाटर चांगले भेटले नाही, त्याच्यामुळे मी असेच टमाटर टाकून घेतलेले आहे. आणि त्याच्यानंतर आपल्याला याच्यामध्ये घालायचं आहे भरपूर सारा असा सांबार हिरवा, मस्त घालून घ्या सांबार आणि एक नंबर अशी चव लागत असते. तुमच्याकडे करतात का या पद्धतीचे मुठे, मला नक्की सांगा. त्याच्यानंतर मी एक ते दीड चम्मच हिरव्या मिरचीची पेस्ट घालून घेतलेली आहे. तुम्ही लाल तिखट पण घालू शकता आणि जर तुम्हाला आवडत नसेल तर तुम्ही हिरवी मिरचीच घाला. त्याच्यानंतर आपल्याला त्याच्यामध्ये मी लाल तिखट पण घातलेलं आहे चवीपुरतं एक चम्मच, यांनी चव थोडीशी चांगली वाटते. आणि त्याच्यानंतर आता आपल्याला याच्यामध्ये घालून घ्यायचं आहे चवीपुरतं मीठ. तर मीठ घालून झालं, आता आपल्याला आता याच्यामध्ये आपल्याला घालून घ्यायचे पीठ. पीठ म्हणजे तांदळाचं पीठ आपल्याला याच्यात जास्त घालून घ्यायचं आहे. एक ते दोन वाटी मी तांदळाचं पीठ घातलेलं आहे. त्याच्यानंतर अर्धी वाटी बेसन घातलेलं आहे. आणि त्याच्यानंतर आपल्याला याच्यामध्ये घालून घ्यायचं आहे थोडंसं गव्हाचं पीठ. गव्हाचं म्हणजे तिन्ही पीठ मी मिक्स करून घातलेले आहे. तर सगळ्यात जास्त आपल्याला इथं तांदळाचं पीठ जास्त घालायचं आहे. आणि त्याच्यानंतर आता आपल्याला हे चांगलं आणि हळद विसरलो आपण, तर हळद घालून घ्यायची आहे. आणि त्याच्यानंतर आपल्याला हे चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. आपल्याला याच्यामध्ये पाण्याचा एकही थेंब घालायचा नाही आहे. हाताने चांगलं मळून घ्यायचं आहे गोळा. तर तुमच्याकडे अशी असे मुठे करतात का? करत असेल तर मला नक्की कमेंट करा. तर बघा आपलं छान मिक्स करून झालेलं आहे. आता आपल्याला हे इडली पात्रामध्ये शिजवून घ्यायचं आहे. आता मी इडली पात्रामध्ये पाणी घेतलेलं आहे आणि हे इडली पात्र आता आपल्याला म्हणजे छान पाणी उकळून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर मी आता साच्यामध्ये तेल लावून घ्यायचं आहे आपल्याला.
पूर्ण तिन्ही, तुमच्याकडे तीन असेल, चार असेल, त्या साच्याचं असेल तर आपल्याला तेल लावून घ्यायचं आहे आणि त्याच्यामध्ये आता आपण जे मिश्रण केलं होतं ते छान पसरवून घ्यायचं आहे एक एक करून तीन चारही साच्यामध्ये. माझ्याकडे तीन साच्याचं आहे इडली पात्र. तर बघा अशा प्रकारे आपल्याला पसरवून घ्यायचं आहे. तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर प्लीज माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर बघा आता आपण सगळ्या म्हणजे हे मुठे आता आपल्याला याच्यामध्ये पसरवून घ्यायचं आहे. तर आता पाणी छान गरम झालेलं आहे. तर आता इडली पात्रामध्ये आपल्याला हे तिन्ही पण साचे ठेवून द्यायचे आहे. ही रेसिपी शक्यतो आमच्या विदर्भात खूप मोठ्या प्रमाणात केली जाते, कारण की आता थंडी थोडीशी कमी होत आहे आणि कांद्याची लावण सुरू झालेली आहे. त्याच्यामुळे हे बारीक बारीक जे पानं असतात का पात ते फेकून देतात. तर आपण फेकून न देता त्याच्यापासून एक चांगली रेसिपी आपण तयार करू शकतो. तर बघा आता आपली रेसिपी छान तयार झालेली आहे. तर बघा आता हे मुठे आपले, आम्ही मुठे म्हणतो, तर हे मुठे आपले तयार झाले आहे मस्त गरमागरम. आता हे आपल्याला काढून घ्यायचे आहे आणि मस्त याच्यावर ताव मारायचा आहे. तर बघा आपले मुठे एक नंबर असे तयार आहेत आणि बघा किती सुंदर दिसत आहेत. आणि टमाटर वगैरे आपण याच्यामध्ये जास्त घातल्यामुळे छान आंबट होत असतात. तर आता मी हे सगळे मुठे याच्यामधून काढून घेणार आहे. पाच मिनटं याला थंड होऊ द्यायचं. तर आपण चेक करून बघू शकतो. तर हे चम्मचला चिकटलेलं नाही, त्याच्यामुळे मुठे तयार आहेत आता आपल्याला खायसाठी. तर आता आपण हे सगळे मुठे याच्यामधून साच्यामधून काढून घ्यायचे आहे. तर आपले मुठे एक नंबर असे तयार आहे. तर चला मग या मुठे खायला. आणि तुम्हाला रेसिपी आवडली असेल तर नक्की माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला मग भेटूया आपल्या पुढच्या रेसिपीमध्ये. Bye bye.